नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी गणेश भंडारे गुरुजी, कामती खुर्द, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. या ठिकाणी एक व्हिडिओ मी आपल्या शेतकरी बांधवांसाठी बनवत आहे आणि तो व्हिडिओ म्हणजे पपईचं रोप तिरकं करण्याचं महत्त्व हे प्रत्यक्ष तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगावं आणि ते दाखवावं म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये पाहून घ्या, हे आमचं पपईचं झाड आहे आणि बुडापासून अगदी तिरकं त्याची वाढ झालेली आहे. तसं तर हे तिरकं झाड हे जाणीवपूर्वक केलेलं नव्हतं, तर हे चुकून झालेलं होतं. ज्यावेळेस हे तिरकं मी पाहिलं होतं त्यावेळेस माझ्या लक्षात आलं होतं, परंतु पपई हे तिरकी करायची असते किंवा तिरकं झाड त्याचं उत्पादन चांगलं असतं, फळधारणा चांगली असते, हे मी व्हिडिओमध्ये यूट्यूबवर बघितलं होतं, काही रील्समध्ये बघितलं होतं. परंतु माझ्या प्लॉटमधले इतर झाडं आणि सध्या हे तिरकं असलेलं झाड हे तुम्हाला दाखवावं आणि त्याचं महत्त्व तुम्हाला पटावं म्हणून मी हा व्हिडिओ बनवत आहे. तर तुम्ही पाहून घ्या, याचा बुंदा एकदम छान डेव्हलप झालेला आहे आणि ह्या झाडाची जी फळधारणा आहे ती अगदी जमिनीपासून एक दीड वितावर झालेली आहे बघा. आणि अतिशय सुंदर फळं या ठिकाणी लटकत आहेत. वरचा शेंडा अगदी छान चालू आहे, छत्री चांगली आहे आणि सेटिंगसुद्धा खूप सुंदर आहे अजूनसुद्धा. आणि विशेष म्हणजे ह्या झाडाची जी हाईट आहे ना ती अजिबात जास्त झालेली नाही. आता पपईच्या पिकामध्ये काय होतं की पपईची झाडं त्याचे वा झाडच वाढतं आणि फळ मिळत नाही, हा धोका आहे. कारण झाड कितीही चांगलं असलं किंवा हे जरी झालं असलं तरी तुम्हाला त्याने फळ दिलं पाहिजे. म्हणून पपई लावताना शक्यतो शेतकऱ्यांनी जर ती तिरकी करून लावली तर ते खूप महत्त्वाचं आहे. आणि तिरकी करत असताना जर एक दक्षता घेतली, सूर्यकिरणांचा जास्तीत जास्त वापर पपईच्या पिकामध्ये होणं गरजेचं असतं. कारण पपईची पानं मोठी असतात आणि पपईला सूर्यप्रकाश भरपूर पाहिजे असतो. ज्या दिशेनं तुमच्या सूर्यकिरणं जास्त येतील अशा पद्धतीनं जर तुम्ही नियोजन लागवड केली तर त्याचा फायदा होतो. शक्यतो प्लॉटची संरचना ही उत्तर दक्षिण असावी, म्हणजे सूर्यप्रकाश पूर्वेकडला आणि पश्चिमेकडला चांगल्या पद्धतीने मिळून जाईल आणि त्यामुळे तुम्हाला उत्पादन भेटेल. कारण प्रकाश संश्लेषणाची जी क्रिया आहे ती पानांची अन्ननिर्मितीसाठी असते आणि ती सूर्यप्रकाशावर अवलंबून असते, ते एक महत्त्व आहे. आणि जर आपण तिरकं झाड केलं तर ह्याचा शास्त्रीय दृष्टिकोनातून मला काही जास्त सांगता येणार नाही का असं होतं, परंतु ज्या ज्या झाडं माझी तिरकी झालेली आहेत ती मात्र चांगल्या पद्धतीने डेव्हलप झालेली आहेत, त्यांना फळधारणा चांगलेली आहे. कदाचित तिरकी झाल्यामुळे त्याची रो ताण वाढत असावं किंवा त्याची मुळं जास्त लवकर डेव्हलप होत असतील असं असावं, परंतु तिरकं केलं तर आपल्याला उत्पादन चांगलं भेटतं, त्यात कुठल्याही प्रकारचं नुकसान नाही, हे मी खात्रीपूर्वक सांगतो आणि तुम्हाला हे प्रत्यक्ष दाखवावं आणि तुमच्याशी या विषयावर बोलावं म्हणून हा व्हिडिओ बनवलेला आहे. धन्यवाद.